नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉम मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. आज सकाळपासून आपण बघतोय की चौथ्या टप्प्यासाठीचं मतदान आज पार पडतंय पुण्यामध्ये. पुणे लोकसभेसाठी, शिरूर लोकसभेसाठी आणि मावळ लोकसभेसाठी अशा तीन लोकसभांसाठी हे मतदान होत आहे आणि ठिकठिकाणी जाऊन आपण याचा आढावा सुद्धा घेतोय. पण सकाळपासून जे जाणवलं आहे ते म्हणजे मतदानाबाबतच्या अनेक तक्रारी या पुण्यामध्ये पुणे लोकसभेसाठी जे मतदान करायला आलेले आहेत त्यांच्या बाबतीत जाणवलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोगस मतदान झाल्याचा प्रकार सुद्धा उघडकीस आलेला आहे आणि हा प्रकार चक्क घडला आहे तो काँग्रेसच्या शहराध्यक्षांच्या बाबतच. काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे सध्या माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया की नेमकं काय घडलंय. सर, काय झालंय तुमच्या बाबतीत, नेमका हा काय प्रकार घडलेला आहे? तुम्ही मतदान केंद्रावर गेलात आणि तुम्ही मतदान करायच्या आधीच कुणीतरी तुमच्या नावाने मतदान केलं.
बघा, आता ही मतदान केंद्र आहे, शहात्तर नंबरचा बूथ आहे. तिथं मी लाईनीमध्ये उभा असताना सुद्धा मी रिटर्निंग ऑफिसर आणि त्या महिलांचं वागणं बघत होतो.
हम्म.
फक्त अनुक्रमण घ्यायचं. एक व्यक्ती आली, ती म्हणली की मला मोबाईलवर रिसीट आहे. नाही नाही मोबाईल आहे ना, बाहेर व्हायचं मतदान नाही. अरे अनुक्रमण तुम्हाला देत आहेत.
हम्म.
बरं, पद्धत फक्त अनुक्रमण बोललं की मग मतदाराचं नाव सुद्धा पुकारत नाही की पोलिंग एजंटला ऐकू जावं म्हणून.
हा.
आणि पोलिंग एजंट विचार, अरे तुम्ही मध्ये काही बोलायचं नाही, एवढी अरेरावी त्या महिलेची.
हम्म.
माझा दोन वेळा त्यांच्यावर वाद झाला. मग माझे नंबर आला तेव्हा मी म्हणलं माझं वोट, बोलले तुमचं मतदान झालंय.
हम्म.
अरे म्हणलं मतदान झालंय, म्हणलं जर तुम्ही नावाचे ही प्रकार केला असता ना तर विरोधातले, मी इकडनं चार वेळा निवडणुका लढलोय, मी नगरसेवक होतो इकडचा, आजही आहे, माझं मतदान होतं कसं?
हम्म. हम्म.
मग माझ्या ह्या ज्या फोटो पाहिला ना, तुमच्या मतदार पत्रिकेवर माझा फोटो सुद्धा आहे.
हम्म. हा. हम्म.
मग कोणत्या व्यक्तीला तुम्ही फोटो करायला दिला? सेम चेहऱ्याच्या व्यक्ती नाही. बरं, माझ्या नावाच्या, माझ्या कुटुंब शिंदे कुटुंबाच्या पुढं पाठीमागं खंडेलवाल आणि आगरवाले, तिथं सदर्मासारखं नाव पण नाही सेम की तुम्ही चुकाल म्हणून.
हम्म. हम्म. नाहीये, बरोबर. हा.
मग तुम्ही कशी चूक केली? नाही बोले आम्हाला, मला असं होणार नाही. मग मी कळसकर मॅडम जे कॅन्टोन्मेंटचे त्यांना ऑनलाईन तक्रार दाखल केली, त्यांच्याशी बोललो.
हम्म. हम्म.
मग त्यांनी अधिकारी पाठवला, सतरा बीचा फॉर्म भरून घेतला.
हम्म.
मग मला बॅलेट पेपर दिलं गेलं. मी बॅलेट पेपरवर माझं मतदान कास्ट केलं, सील पॅक करून मग मी ताब्यात दिले.
हम्म.
पण ह्या पद्धतीने सामान्य लोकांना माहीत नसेल तर ते परत जातात.
हम्म. बरोबर.
अनेकांची नावं, म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या पुणे शहरातच नाही तर हे इलेक्शन कमिशननी काय काम केलं हेच कळत नाही. मुद्दामून घोळ घालायचं काम केलंय का? मुद्दामून नागरिकांना त्रास द्यायचं काम केलं? नावं गहाळ आहेत, दहा दहा किलोमीटर चुकीच्या जागी नावं टाकली गेलेली आहेत, अशी मुद्दामून केल्यासारखे. आणि हे मतदान हे चुकीची चुकीनी झालं असं मी समजतच नाही.
हम्म.
हे मुद्दामून केलेलं आहे मतदान,
हम्म, हम्म. नक्कीच नजर चुकीने अशा काही गोष्टी घडू शकतात यावर तुमचा विश्वास नाहीये.
होऊच शकत नाही.
बर.
दुसरा एखादा अनाडी बहिरा जरी बसला तरी त्याच्याकडनं ही चूक होऊ शकत नाही, कारण तशी नावच नाहीये पुढं पाठीमागं जर तुम्ही मतपत्रिका पाहिली तर.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि माझ्या नावाबद्दल तर विरोधी पक्षाचा पोलिंग एजंट पण बोलला असता ना, हे कोण आलंय, म्हणजे तुम्ही करताय काय?
हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही त्या पोलिंग एजंटला उठायचं नाही, फक्त अनुक्रमण बघ, ए.
ही पोलीस आणि रिटर्निंग ऑफिसर या भाषेत बात करतात.
हम्म.
मग ती तक्रार आम्ही लेखी रिटर्निंग ऑफिसर आणि कलेक्टरांकडे दिलेली आता.
बरं, मग ही तक्रार तुम्ही आता काही वेळापूर्वी केल्यानंतर आणि याबाबत आता तुम्ही पुढाकार घेतला, म्हणजे तुम्हाला कदाचित या सगळ्या कल्पना होत्या, अशा असं काही घडलं तर त्यासाठी काय पाऊल उचलायचं आणि मग तुम्हाला बॅलेट पेपरवर करता आलं.
शंभर टक्के आम्हाला या बॅलेट पेपरच्या आणि पोलिंग एजंट्सला आमच्या ट्रेनिंग दिली गेली होती. त्यामुळे त्या ट्रेनिंगमध्ये आम्हाला सतरा बीचा काय, सतरा सीचा काय, मतदान झाल्यावर काय करायचे हे सगळं माहीत असल्यामुळे झालं.
पर्याय
पण सर्वसामान्य लोकांना याची माहिती नाही ना. अनेकांनी आपला मूलभूत अधिकार आज गमावला लोकशाहीचा, आणि हेच आम्ही आतापर्यंत सांगतोय.
नक्कीच अनेक ठिकाणी आज आम्ही सर बघू बघितलेलं आहे की अनेक लोकांचं म्हणजे अगदी विधानसभा मागच्या लोकसभेपर्यंत त्यांनी मतदान केलेलं आहे आणि नेहमी वर्षानुवर्ष ते मतदान करतात, पण यंदा मात्र त्यांचं नावच मतदार यादीतनं गहाळ झालंय.
माझं सम स्पष्ट मत आहे, माफ करा माझ्या शब्दाला सुद्धा, घाणेरडा खेळ सरकार करतेय. मतदान लोकशाहीची हत्या करण्याचं काम करते. मतदान प्रक्रिया पूर्णपणे न्यायिक पद्धतीने होत नाही हे आज स्पष्ट आहे.
हम्म.
ज्या पद्धतीने नावं, तुम्ही जर इथं अर्धा तास थांबलात तर तुम्हाला अनेक जण दिसतील माझं नाव नाहीये, काल परवापर्यंत दाखवतात आता नावच नाही, माझं नाव सापडत नाही. हे नाव आहे.
हम्म.
चार जणांमध्ये आईचंच नाव नाही, मुलाचंच नाव नाही, पाच जणांच्या कुटुंबामध्ये मी एक एक नाव आहे, विशिष्ट वर्गाचेच नाव कट आहेत. काय पद्धतीने लावलं?
हम्म.
अत्यंत लोकशाहीची हत्या चालू आहे.
नक्कीच, पण तुम्ही आता ज्या पद्धतीनं बॅलेट पेपरवर केलेलं आहे त्यावर तुम्हाला विश्वास आहे की जी काय पुढची आता प्रोसिजर होईल ती योग्य होईल?
विषय समजून घ्या, बॅलेट पेपरवर जरी मी वोट केलं असेल तर काउंटिंगच्या वेळेला जर अशी काही तफावत आली तरच माझं वोट उघडलं जाईल, नाही तर वोट उघडलं जात नाही.
म्हणजे तुमचं मत थोडक्यात वाया गेलंय का?
एक्झॅक्टली मी तेच तुम्हाला परत परत सांगतोय, जर तिथं तफावत आली, असं कुठेही नाहीये की हे वोट ग्राह्य धरलं पाहिजे. म्हणून आमचं चॅलेंज करायचंय की माझं वोट तुम्ही ग्राह्य धरलं पाहिजे तिथं, आणि नाही जर चार जून पर्यंत तसं झालं तर मग मला त्याला कोर्टामध्ये दाद मागण्याचा पर्याय नाही.
बरोबर, नक्कीच आहे. अशा सगळ्या गोष्टी काही जाणीवपूर्वक झाल्या आहेत पुणे शहरामध्ये, काय तुम्हाला म्हणायचं? आणि याचा फटका हा मुळात तुम्ही ज्या पक्षाकडनं आहात म्हणजे तुमचे काँग्रेसचेच उमेदवार आहेत त्यांना बसू शकतो असं काही वाटतं तुम्हाला?
नाही, फटक्या बसू शकत नाही, हे लोक बसवण्याचा प्रयत्न करताय. माझं म्हणणं, भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने आज वागतीये, अत्यंत नागरिकांचं मतदान त्यांचा हक्क काढून घेतलेला आहे. चुकीचे मतदान चालू आहे, चुकीचे नावं वगळली चालू आहेत, यंत्रणा पूर्ण ढिसाळघाईला आणलेली. ह्याच्या अगोदर एवढी ढिसाळघाई यांना कधीही नव्हती. ज्या वेळेला तुमच्याकडे I card नव्हते त्यावेळेला सुरळीत होत होतं, ईव्हीएम नव्हते त्यावेळेला सुरळीत होत होतं. एवढं अत्याधुनिक आणि कोट्यवधी रुपये खर्च करून जर ही परिस्थिती असेल तर मग मला जुनीच पद्धत मला बरे आहे माझ्या मतदानाची.
नक्कीच नक्कीच. तर हा संताप आपण बघू शकताय. आता त्यांना त्यांचं हक्काचं मतदान करता आलेलं नाहीये आणि त्यामुळे अरविंद शिंदे यांनी हा संताप व्यक्त केलाय. सर, एक शेवटचा प्रश्न विचारते फक्त. आता काही वेळापूर्वी म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये भाजपचे नेते रासने यांनी आंदोलन केलं होतं एका पोस्टर संदर्भात की बॅनर अनधिकृत पद्धतीचं हे बॅनर आहे आज जे लागलेलं आहे पुणे शहरामध्ये, ते फडके हाऊस चौकात धंगेकरांचा तो बॅनर होता आणि त्यांचं म्हणणं आहे की हे अनधिकृत आहे आणि काँग्रेस अशा पद्धतीनं स्टंटबाजी करता करताय.
कुठं लागले बॅनर? कसला बॅनर लागला तुम्हाला? आता कदाचित त्यांना कसबा गणप कसबा पोटनिवडणुकीची आठवण झाली असेल की आंदोलन केलं की आपल्याला यश मिळतं म्हणून, पण अशा थोडं लक्षात घ्या, जर असे बॅनर लागले असेल तर रितसर पद्धत असते त्याला. तुम्ही निवडणूक आयोगाला लगेच पत्र पाठवू शकते आणि निवडणूक आयोग तर आता तुम्हाला निवडणूक आयोगावर विश्वास नाही का? पण या जेवढ्या महिना दोन महिन्यामध्ये आम्ही पाहतोय तुमचे पंतप्रधान व्यासपीठावर आणि याच्यावर घेऊन धर्माच्या नावावर तुम्ही मतदान मागताय. एक तुमचा उमेदवार देवाचे फोटो हातात ठेवून मतदान मागतोय, तेव्हा निवडणूक आयोग झोपलेलं होतं. आता तुमच्या आंदोलनानंतर जागा होणार असेल तर मग त्यांचं स्वागत आहे.
काल धंगेकरांनी ज्या पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यापासून ते मोठं आंदोलन त्यांनी छेडलं, खूप खरं तर त्याला प्रतिसाद सुद्धा मिळाला, खूप लोक यातनं घराबाहेर पडली होती, त्यांना साथ देऊ लागली होती. हे सगळं पाहून रासनेंकडनंही आज आंदोलन छेडलं गेलं अशी ही चर्चा आहे.
काउंटरला फक्त रिकाउंटर करायचं एवढंच त्यांना कळतं, पण न्यायाने व हक्क मागण्याचं हे त्यांना कळत नाही. अरे तुम्ही नीट व्हा ना, तुम्हाला आंदोलनाची गरज नाही, पण आम्हाला आमच्या संविधानावर विश्वास आहे. संविधानाने आम्हाला आंदोलन करण्याशिवाय दुसरं काही दिलंच नाही. आता बैठं आंदोलन मग आम्ही केलं, आम्ही तुम्हाला पाकिटं दाखवले, आम्ही तीन व्हिडिओ सादर केले, काय कारवाई केली आतापर्यंत त्याच्यावर? काही नाही. म्हणून आम्ही गेल्या आठ दहा दिवसा अगोदर कलेक्टरला पत्र दिलंय की संवेदनशील जागा ह्या ह्या आहेत ते डिक्लेअर करा, इथं पैशाचं वाटप होणार, इथं लक्ष द्या. काही केलं नाही ना पोलीस यंत्रणेला कामाला लावलं, ना निवडणूक आयोग, ना कलेक्टर. म्हणजे हे प्री प्लॅन्ड आहे ना. आणि म्हणूनच आम्ही परत परत सांगतो, संविधानाची हत्या लोकशाहीची हत्या.
नक्कीच. पुण्यामध्ये पैसे वाटल्याचा आरोप झाल्यापासून ते आज अगदी अरविंद शिंदे यांना आपल्या मतदानापासून काही काळ वंचित राहावं लागलं होतं आणि नंतर अर्थात त्यांनी दाद मागितल्यावर त्यांना मतदान करता आलं. पण या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या अनेक चुकीच्या गोष्टी या पुणे शहरामध्ये आणि पुणे लोकसभेसाठी घडलेल्या आहेत अशी स्पष्ट कबुलीच त्यांनी दिलेली आहे आणि या विरोधात आपण तक्रार केलेली आहे. चार जूनला जेव्हा निकाल लागेल त्या त्यावेळेपर्यंत खरं तर हे कळेलच, पण योग्य वेळी योग्य धाव अरविंद शिंदे यांनी घेतली आणि कदाचित मला त्या गोष्टींची सगळी माहिती होती म्हणून मी हे करू शकलो. पण अशा पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकाचा हक्क जेव्हा हिरावला जातो तेव्हा ते मात्र या साठी काही करू शकत नाही आणि त्याचा फटका कदाचित बसू शकतो आणि तोच प्रयत्न हा भाजपच्या वतीनं करण्यात येत होता असं त्यांचं प्लॅनिंग होतं, हे सगळं प्री प्लॅनिंग होतं असा आरोप सुद्धा अरविंद शिंदे यांनी केलाय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.